गुड मॉर्निंग फ्रेंड्स, ही आहे नेक्स्ट दिवशीची सकाळ. होत आहेत सकाळचे 10. जस्ट थोड्या वेळ अगोदरच उठलो. जस्ट काय एक मेसेज सर्क्युलेट झाला आहे पूजाच्या ऑफिस ग्रुपमध्ये देखील आणि तो आपल्याला आता समजला आहे की गोरेगाव आणि जोगेश्वरीमध्ये सगळं व्हेकल्स काय असणार आहे?
बंद आहेत.
सकाळी 9 ते संध्याकाळी 6, 6:30 वाजेपर्यंत. आता आपण निघालो तरी घरी 6पर्यंत नाही पोचू शकणार आणि त्यामुळे ट्रॅफिक बेकार असणार आहे, बरोबर?
जाम.
कारण की दोन सिटीज जोगेश्वरी, गोरेगाव दोघांमधलेही पूर्ण ट्रॅफिक बॅन केले, म्हणजे व्हेकल बॅन केलेत. का तर तिथे मतमोजणी होते आणि ते मतमोजणी अशा ठिकाणी होते जिथं बरोबर, हा पूजा, जिथे आपण राहतो गाड्या बंद आहे,
आपण राहतो. आमच्या इकडचं पूर्ण व्हेकल बॅन केलं.
म्हणजे बंदच आहे.
पूर्ण बंद.
व्हेकल बॅन.
नाही नाही, जायचं आहे
बरं झालं.
कसं
जायचं
काँग्रेसला.
चालत वरून चढून ब्रिज वरून मेट्रो कसं
काँग्रेस लगेच
नाही उद्या उद्या उद्या
ढगातून पॅराशूट बांधणार आहे.
आता अडकून बसाल.
तरी दुपारपर्यंत गेलं.
तुमच्यामुळे लेकराचे हाल करू नका, मी आधीच सांगते.
बघू बघ.
तुम्हाला जायचंय तर जा.
बरं थांबा आता, ते बोलतोय बाबू, ते झालं बरं झालं.
बरं झालं नाही का आम्ही.
आणि गाड्याच नाही तर जा.
भाव्याला ठेवून द्या. बघू चालू झालं, गप्प बसा जरा.
गाड्या चालू फक्त जोगेश्वरी आणि गोरेगाव इथलाच तो स्पॉट आहे.
फक्त जोगेश्वरी गोरेगाव बंद केल्यात गाड्या.
हा मग ते आली का आता कुठे, इथल्यापेक्षा इथंच राहा, पहाटे पहाटे जावा.
नाही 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 नाही, पहाटे पहाटे कॅन्सल
नाही नाही नाही.
मग हे रात्रीचं सगळं समजल्यावर जावा रात्री.
होतो बरं. समजलं ते. हा, 6 वाजता संपेल ना, 4, 3-4 पर्यंत जरी निघालो तरी तिथे 6 वाजेपर्यंत ते क्लिअर होतं मग.
निवांत जावा बाहेर. हा बरं बघूया.
नशीब ग्रुपमध्ये तो मेसेज टाकलाय, नोटीस टाकले ग्रुपमध्ये.
अरे
हा.
जर सगळ्या गाड्याच बंद ठेवल्यात गोरेगाव जोगेश्वरी मधल्या वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती है ना, वेस्टर्न एक्सप्रेस हायवेवरती जर गोरेगाव जोगेश्वरीमध्ये गाड्याच बंद
ते याला
अनय, एक छोटी कमेंट सेन्सेक्स वरती द्यायला हवी आहे की सेन्सेक्स मध्ये खूपच
या पण चमचा घ्या तुम्ही पण. <laughs> ही अशी ऍक्च्युली गोष्ट शिकवली आपण भाव्याला, ब्रश करून झाल्यानंतर तोंडाचा वास देण्याची, कॉलगेटचा वास येतो, तोंड फ्रेश झालं हे दाखवण्याची. तर तीच सकाळपासून म्हणजे आता थोड्या वेळ झाला ती मस्ती करते ती. वेळ झाला फ्रेंड्स नाश्त्याचा, आता इडली आणि चाय वगैरे हे सगळं आपण करून घेऊ. त्यासोबतच न्यूजवरती आपण चेक करतोच आहे की काय झालं, रिझल्ट काय निकाल आलाय, कोण येणार आहे, काय येणार आहे, ते पण संध्या म्हणजे ते पण थोड्या वेळात डिक्लेअर होईलच. ते फ्रेंड्स आज काय होतं, आज आपण मुंबईला निघतोय. आपल्या इकडचं ट्रॅव्हल सगळं बंद आहे, त्यामुळे आज निघता येतंय की रात्री निघता येतंय की दुपारी निघतोय की उद्या निघतोय. फ्रेंड्स आणि पूजाने आज ऑफिसला सुट्टी घेतली, काल रात्री नाही निघता आलं फ्रेंड. तर एक गोष्ट तुमच्यासोबत शेअर करण्यासाठी राहिले आहे दिवस 7. तर दिवस मोजू आपण किती दिवस बाकी राहतात ते. आता प्रॉपर 7 दिवस बाकी आहेत.
कशाला 7 दिवस बाकी?
काय व्लॉग मध्ये समजेल,
आपल्याला जे वाटलंय ना, म्हणजे जे माहिती आहे त्याच्यापेक्षा काहीतरी वेगळं आहे असं मला वाटतं.
समजेलच ते गुड्डीला पण आणि तुम्हाला पण समजेलच फ्रेंड 7 दिवसात काय होणार आहे ते. हा
फिरायला जाणार आहेस का कुठं?
बघू व्लॉग मध्ये समजेल. भाव्या आता ती नाश्ता करून घेईल, काटा चमच्याने आलू भुजिया शेव खाईल ती पण हसते हो.
इडली जाणार.
बायको.
गप.
<laughs>
म्हणजे सगळीकडचंच बंद आहे का?
कुठे तुला आवाज येते?
गुड्डी.
ए अरे काय कोण उडवतोय चमचा?
गुड्डी.
सगळं याच्यावरती हे दूध उडवलं त्याला.
गुड्डी बोलते ना, काल बोलत होती ना.
लागलं की नाही तुला?
बघू वहिनी.
लागलं काय
बघ नाकातून पाणी बिणी आलं.
तुला दाखव एकदा. नो.
डोळ्यातूनच पाणी आलं डायरेक्ट. पहिलं पण इथेच तिला कुकर बिकर काहीतरी
अरे रक्त आले का बघू दे यार.
नाही नाही, तर आधी
लागला ना.
हो तिथेच लागलो.
लागलंय त्याच्यावरून परत त्याच्यावर.
का तसं?
ती मांडीवर घेतल्यावर लागले, त्यांनी थोडी मारले ते.
मांडीवर अशी बसत होते ना.
जाऊ दे, खेळ करायला काय
सॉरी बोल मम्माला.
सॉरी बोल मम्माला लवकर, सॉरी बोल मम्माला लवकर.
सॉरी बोला.
नको घेऊ पूजा तिला मांडीवरती नको घेऊ.
भाव्या सॉरी बोल. भाव्या सॉरी बोल.
सगळ्यांनी ती घाबरून गेली.
अजिबात सॉरी बोलणार नाही.
मम्माला सॉरी बोल तर मला केलंय असं.
ते आजकाल नाही बोलत सॉरी,
हा तू बोल.
बाबा म्हणते आजकाल नाही बोलत.
सॉरी नाही बोलत, कामाला नाही ऐकत, सांगितलेलं ऐकत नाही अजिबात, घाबरत पण नाही ते म्हशीचा आवाज काढल्यावरती.
या इकडे. ते ग गेली परत.
बिस्किट घ्यायला.
बिस्किट घ्यायला गेले, मला वाटलं पूजाकडे जायली.
आता तिच्याकडे नाही बसायचं, तुझ्याकडे बिस्किट पाहिजे.
हे सगळे वाईट आहेत, मला ओरडले, तिला बघतायत.
तिच्या मांडीवरती बसली होती भाव्या आणि ती बसल्या बसल्या असं पाठी डोकं जोरात आपटलं, ते बरोबर तिच्या नाकावर लागलं. आता ती शोधती रक्त कुठून तरी यावं, पण नाही येते रक्त, नाही येते नाही. अरे पूजा सुजलं पण ते सुजलं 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 सुजलं
लाल झालं रे तिथे.
ते दोघं आहे ना लागतं.
अरे तिथे कुकरच लागला होता ना, तेव्हापासून ते दुखतं तिथे रे.
आधी पण कुकर लागलेलं आहे ना.
नको दाबूस रे तू.
भाव्या सॉरी बोल मम्माला.
सुजलंय थोडंसं आणि ते लाल झालं.
आपण पवार.
आज पण सेम इश्यू झाले फ्रेंड्स, जो कालच चालू होता. 5:30 होत आलेत, बट अजूनपर्यंत ब्लॉग अपलोड झालेला नाही आहे. 2:30 वाजल्यापासून आपण ठेवला आहे अपलोड करायला, बट इंटरनेट स्पीड जो सेम इश्यू होता कालचा आज पण तोच आहे. इंटरनेट स्पीड नाही भेटत आहे. विश की आज सकाळपर्यंत वायफाय सेट करून झाला असता, बट ॲक्च्युली जे वायफाय सेट करणारे आहेत ते पण ॲक्च्युली दुपारपासून प्रयत्न आहेत, बट त्यांना पण काहीतरी कनेक्टिव्हिटीचा इश्यू येतो आहे. तर तिथे पण त्यांनी वायरचं वगैरे थोडंफार काढून ठेवलं आहे, अजूनपर्यंत पूर्णपणे सेटअप झाला नाही. जिओचा ट्राय केला, एअरटेलचा ट्राय करतोय मी, माझं मुंबईचं देखील आणि इकडं पुण्याचं देखील, गुड्डीचं पण आपण ट्राय करतोय. 5G downloading speed भेटते चांगली, बट अपलोडिंग स्पीड एकदम कमी आहे, ज्यामुळे आपल्याला अपलोड करायला फार वेळ लागतो. पाऊस पडायला स्टार्ट झाला आहे, जर थोडा वेळ आता इथं जर हा पण फास्ट झाला तर आपल्याला बाय डिफॉल्ट खालती जावं लागेल, कारण की मला भिजायला मना करतात ते सगळे, लास्ट टाइम सारखं आजारी नको पडायला म्हणून. भाव्या काय बेटा, बट एवढंच की तिला प्रॉपरली वरती बघता येत नाही. जसं वरती बघते तसं डोळ्यांमध्ये टिपके पडतात ते पावसाचे.
फायनली राउटर आला आणि वायफाय चालू होते पूर्ण एका दिवसाने.
कंप्लीट चालू तरी होतं आता फ्रेंड्स वायफाय. सर्व काही सेटिंग वगैरे केली, वायर इथपर्यंत आणली त्यांनी वरतून.
असं लावताय का? वरती लावा ना मग, बोर्डच्या वरती लावा.
नाही, तिथे वर नाही, तिथे खेळ आहे.
ना खेळा आहे बघ, बघ कोपऱ्याला खेळा आहे ना.
हा, तेच खेळा.
राउटरच्या पाठून जर हे असेल ना, हा हे पण इथं दोन आहेत.
एकातच घुसव ना.
नाही बसणार, नाही बसणार ते.
हा
राउटर असं आहे ना, तर खिळ्याच्या बाजूला जागा बघ ना केवढीशी आहे.
हा अरे आहे आरामात. इथं अजून एक एक्स्ट्रा खेळ आहे का? यांनी ऑलरेडी ड्रिल मारून दिलाय आपल्याला इकडं.
कोपऱ्यात असा तुरका झाला तरी पण चालेल.
नाही. तर फ्रेंड्स पाऊस पडतोय तर थोडंसं गरम गरम वडापाव खायचं मन करतंय. तर आज आपण इथून जाधव वडेवाले करून आहे, तर इथूनच आपण 7 वडापाव घेतलेत 5. तर ॲक्च्युली आपण आलेलो भाव्यासाठी सेरेलॅक्स घ्यायला, पण बाहेर निघालो आणि पाऊस पडतच होता तर म्हटलं का नको, म्हणजे गरम गरम बनलेच आहेत. आणि फर्स्ट टाइम आपण यांच्याकडून घेतो जाधव वडेवाले, तर ट्राय करतो म्हणलं घरी जाऊन. घरचं जेवण तर आहेच, बट असंच संध्याकाळचं स्नॅक म्हणून तिच्यासाठी आपण सेरेलॅक्स घेतो. तिथेच आपल्याला कमेंट पण आली होती की भाव्यासाठी कोणत्या एज ग्रुपचा आपण सेरेलॅक्स घेतो. 12 to 24चं पण आपण अगोदर प्रिफर करत होतो, बट एका दोन महिने झाले we are preferring 18 months. ठीक आहे, ठीक आहे, 18.
मी तुम्हाला फ्लेवर दाखवतोय, म्हणजे कसं तुम्हाला कुठलं घ्यायचं असेल. फ्रुट्स आहेत, व्हेजिटेबल्स आहेत.
हां, व्हेजिटेबल.
व्हेजिटेबल.
हो, thank you. Vada pav आणि सेरेलॅक्स दोन्ही पण घेऊन झालेत. एवढंच की वडापाव आपण खाणार आहे ते भाव्यासाठी नसणार आहे, आणि सेरेलॅक्स भाव्या खाणार आहे ते आपल्यासाठी नसणार आहे.
ओके.
दाखव हे कोणता?
सूर्याने प्रदीप.
हा मेरवान प्रदीप स्वीट्स करून फ्रेंड्स हा ॲक्च्युली मावा केक भेटतो. हा आपण मुंबईमध्ये पण खूप सर्च केला बट नाही भेटत आहे. आता हा कोणी आणलेला लास्ट टाइम? त्यांनी छकोलीनेच आणलेला ना?
दादांनी.
हा, म्हणजे जायचं होणार आहे आपल्याला.
निघायचंय, निघायचंय.
गोड आहे. Thank you बेटा, व्हेरी गुड.
मेस मध्ये असं तशी बनव.
आपण बोलत होतो ना शेअर्स घ्यायला, आपण थोडंसं झोमॅटोमध्ये जरा केलं होतं इन्व्हेस्ट, बट थोडंसं आता थोडंसं डाऊन आहे, त्यामुळे 180 वरती होतं, 172 वरती आलं. पण I think now it's the right time.
तर मग कॉन्टॅक्ट कोणाला करायचं?
कितीचा प्लॅन घेतला Puja?
500, 500 500च आहे, 50 Mbps आहे. झालं.
हा, आता चालू राहतो.
कनेक्ट.
वायफाय चालू झालं फ्रेंड्स, आणि आता ह्याच्या पुढे जेव्हा पण आपण इथं असू पुण्यामध्ये तेव्हा व्लॉग अपलोड करायला उशीर नाही होणार, लवकर होऊन जाईल. पण जर गुड्डीनी पासवर्ड चेंज केला असेल आणि ती आपल्याला पासवर्ड नाही देणार तर मग पुन्हा लेट होऊ शकतं.
Thank you. झाला वायफाय. आता मस्तपैकी रात्री मूवी लावू नेटफ्लिक्स, कोणताही पिक्चर लावू पण बघू. हा
काय पण बघू, पण बघू. आता काही नेटाचं टेन्शन नाही.
हां, नाहीतर 39चा डेटा पॅक मारावा लागत होता कुणाला, कैलाश खेर यांना.
गुड्डीला. ऐक ना, तो बाटला खाली कर ना अंड्यात.
फ्रेंड्स, आपण जस्ट आता वडापाव टेस्ट तर करतोय, बट त्यासोबतच बघा जिथे आपण राहतोय तिकडे हे डिसिजन थोडंसं हे चाललंय, एक मतावरून डिस्कशन पुढे पाठी होतंय हे, but may the best one win. बघू आता रात्रीपर्यंत प्रॉपर डिक्लेअर होईल. फ्रेंड्स, हे बघा तुम्ही बघू शकता आपल्या इथे सगळे पोलीस तैनात आहे आणि गाडी पण सोडली नसती ना आपल्याला जाता आलं असतं, म्हणून आपण आज थांबलोय, रात्रीपर्यंत निघू.
तसं पण आपण घराच्या बाहेरच नसतो.
वायफाय बसून घेतला घेतला आपण न्यूज बघत होतो फ्रेंड्स, पण त्यासोबतच ब्लॉग जसं की घरातल्यांनी बघितला नव्हता काही, तर आपण पुन्हा ब्लॉग लावलाय, बघतोय आता प्रॉपरली.
अरे नाही खाल्ली.
कुठे मी म्हटलं खाली करून?
अरे पाणीपुरी नाही खाल्ली आम्ही, फक्त त्या सुकी पुरी द्यायला बनलं त्याला. कुठे आपण खाल्लेली पाणीपुरी?
हा कधी काय चालतो का?
सगळ्यांचा वडापाव खाऊन झाला फ्रेंड, एकच वडापाव बाकी आहे तो मामींचा. आणि मामी का नाही खाते?
मटण बनवते.
मला जे आता समजलं मामींनी मटण आणलंय. तर पूजा काय म्हटली?
मंगळवार आहे आज.
खातो आपण, खातो, पूजा नाही खात.
म्हणजे बुधवार असता तर
माझ्यासाठी पनीर बनव.
हा
खाल्लं असतं मटण ना.
नसते पण बुधवार
अरे हा, हिने तर तसं पण मटण खाल्लंच नसतं.
ते मंगळवार आहे म्हणून चिकनच नाही आणलं तुला मुद्दाम. तुला माहिती आहे तू खाणार नाही.
ते नाही खात. हा बरं झालं.
एक आश्चर्यकारकरित्या या राज्याची यश भाजपला मिळवलं.
यश मिळालं नाही.
तर इथे मी जेवायला बसणारच होतो, बट ऑलरेडी कोणीतरी कब्जा केलाय.
डोकं दुखायला लागलं.
कांदा आणि कालवण मिक्स करून खाते कोणतरी.
एखादं जण तिथं
हां घ्या फ्रेंड्स, तुम्ही बघा कांदा आणि कालवण घ्या फ्रेंड्स, ठीक आहे घ्या फ्रेंड्स घ्या. तू हे चप्पल घेतली का पूजा दिवाली?
घेतली. गोल्या लागते, गोल्या गोल्या नाही, तो टॉम आहे, गोल्या घरी आहे.
आणि पर्स
बस.
ठीक आहे येणार बरोबर.
खाऊ खिशात ठेवा.
कुठे खिसा?
गाडीवरती
बाबू आपल्या ठेव, तिथं ठेवू घ्या गाडी.
कुठं रिक्षा आली ना इथं, इकडं आहे ना रिक्षा.
ठेव इथं. माझ्या भावडा बाप्पा.
निघालो फ्रेंड्स आपण घरी आणि ॲक्च्युली झालाय उशीर, 10:56, 11 वाजतीलच थोड्या वेळामध्ये. उद्या सकाळी ॲक्च्युली पूजाला जायचं आहे ऑफिसला काही करून, त्याच्यामुळे आता निघावं लागतंय, नाही तर उद्या सकाळीच निघालो असतो. तसं पण 2 दिवसांचा खाडा झालाय, तर अजून नाही करायचं आहे. मामी आणि सोनी दोघी येतात आहे सोडायला. मी म्हटलं नको, कारण की त्यांना रिटर्न यावं लागणार आहे.
12.
टाटा.
बाय.
मामी एकदा ते ॲक्च्युली रिक्षाने, मी आणि सोनी चाललोय पुढे स्कूटीने. मग येताना मामी आणि सोनी येतील स्कूटीने. मी आत्ता पण बोलतो सोनी, तुम्ही थांबा.
नाही, नको सर, तर मागे त्यांना.
Bye bye, Tata. Tata मामी, टाटा टाटा. हा, तुम्ही पण सांभाळून जा व्यवस्थित. टाटा सोनी. हो हो हो. भेटली फ्रेंड्स आपल्याला स्लीपर बस आणि आपण स्लीपरने चाललं. 500 घेतले दोघांचे, पूजा आणि माझे मिळून. तर ओके म्हटलं, ठीक आहे, डायरेक्ट आपल्या एरियापर्यंत सोडणार आहे. तर तसं आता दुसऱ्या बसचा वेट करत बसलो असतो तर अजून उशीर झाला असता. तर 11:10 वाजता आपला प्रवास सुरू झाला होता फ्रेंड. 1000. आता उतरायचं, आपला स्टॉप आलाय, बट एवढंच की पूजाची चप्पल भेटत नाही. भेटले का? चला उतरा, चला उतरा. पोहोचतोय फ्रेंड्स आपण घरी फायनली आणि ते पण लवकर पोहोचतोय. 20लाच आपण पोहोचतोय. That means around 3 तास गेले असेल आपल्या ट्रॅव्हलिंगमध्ये. ट्रॅव्हल कंप्लीट होऊन जेव्हा घरी येतो फ्रेंड्स, एक वेगळाच फिलिंग असतं, चांगलं वाटतं. थोडंसं फ्रेशअप होऊ, अंथरून टाकू आणि झोपून घेऊ. खूप तुम्ही ब्लॉग एन्जॉय केला असेल फ्रेंड्स आजचा. इतका वेळ दिलात फ्रेंड्स हा ब्लॉग बघण्यासाठी, त्यासाठी मनापासून धन्यवाद. Thank you so much for watching. Take care. चप्पल काढू, चप्पल काढूया पहिला. शाबाश. अरे वा, कोणीतरी घाबरत होतं, स्लीपर बस चालत होती म्हणून. तर येस, आपण आज दिवसभरात सकाळी आपण बघितलं की ट्रान्सपोर्ट बंद झालं होतं म्हणून आपण सकाळी नाही निघालो. दुपार आणि संध्याकाळ आपण टाइम पुण्यामध्ये स्पेंड केला. रात्री जेवण वगैरे करून आपण निघालो. तर पुण्यामध्ये वायफाय पण बसला फायनली मामीच्या घरी. अपलोडिंग स्पीड थोडी कमी होत होती म्हणून प्रॉब्लेम होत होता. तरी तुम्ही इतकं समजून घेतलं त्यासाठी thank you so much friends. आणि नंतरला आपण निघालो रात्रीचं घरी यायला आणि आपण सेफ साईड लवकरात लवकर, आज लवकर पोहोचलो ना, 3 तासात आपण पोहोचलो पण आहे घरी friends. Thank you so much for watching friends. Take care, bye bye, have a great day. ठीक आहे फ्रेंड्स. हां हां, चालेल, चालले लगेच घरी आल्या आल्या मस्ती चालू. झोपून घ्यायचं. चला बेटा लवकर, आता किती वाजले? 2 वाजले.